पंढरपूरमधील कासेगाव येथील रहिवासी महादेव वाघमारे यांचा पोलीस कस्टडीमध्ये असताना पोलिसांच्या मारहाणीमुळे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला असा खळबळजनक आरोप वाघमारेच्या वडिलांनी केला आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की गेल्या दहा दिवसाखाली पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील गावामध्ये कुत्रे भुंकण्याच्या वादावरून हाणामारीचे प्रकरण घडले होते. त्यामध्ये भांडण करणारा वेगळा आणि संशयित म्हणून महादेव वाघमारे यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नसताना महादेव वाघमारे यांच्या पुतण्याचे हे प्रकरण घडले असता पोलिसांनी समोरच्या राजकीय दबावापोटी किंवा तेथील अधिकाऱ्यांच्या संबंधामुळे मयत झालेल्या महादेव वाघमारे याचे नाव विनाकारण समाविष्ट केले व ते घरी असताना त्यांचे या प्रकरणामध्ये नाव घालून त्यांना अटक करण्यात आली होती. मागचा राग मनात धरून पोलिसांनी महादेव वाघमारे यास त्याला पोलीस कस्टडीमध्ये अमानुषपणे मारहाण केली. त्यानंतर त्याला उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. सदर प्रकरणास पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक व या प्रकरणातील तपास अधिकारी आणि कॉन्स्टेबल चंदन शिवे व इतर पोलीस अधिकारी यामध्ये सामील असून जोपर्यंत अशा बेजबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असे महादेव वाघमारे यांचे नातेवाईक प्रसारमाध्यमाशी बोलताना म्हणाले.
समाज अध्यक्ष सोलापूर शहर, जे काशीगावमधल्या ज्या वाघमारे कुटुंबावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाचे थोडक्यात माहिती अशी की ज्या गावामध्ये छोट्याशा कारणावरनं जे तक्रार झाली त्या तक्रारीमध्ये पोलीस डिपार्टमेंटनं त्याला वेगळ्या पद्धतीचं वळण देऊन जो आरोपी आज इथं मयत झालेला आहे, ज्याला पोलिसांनी तीनशे सातमध्ये आरोपी त्यांनी हे डिक्लेअर केला आणि त्या माणसाला कस्टडी घेतली. कस्टडीमध्ये ज्या प्रकारे त्याच्यावर मारहाण झाली, प्रत्यक्षित आम्ही सकाळी बॉडी सकाळी आज पी एम रूममध्ये जाऊन ज्यावेळेस त्या प्रेताच्या वडिलाला त्यांच्यासोबत आम्ही समाजातले दोन तीन व्यक्ती जाऊन ती बॉडी बघितली, त्यावेळेस त्याच्या बॉडीवर असे भयानक माराचे वार होते की जेणेकरून ते कस्टडीमध्ये पोलिसांनी मारलेलं आहे. आज आमची एकच मागणी आहे की आम्ही ते बॉडी ताब्यात घेणार नाही जोपर्यंत आम्हाला लिखित स्वरूपात ज्या पोलीस स्टेशनमध्ये अशा पद्धतीने घटना घडलेली आहे त्या तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अथवा संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला लिखित स्वरूपात की बाबा आम्ही ह्या चौकशी सी I D मार्फत चौकशीची पण मागणी आहे आमची. आम्ही टोटल चौकशी करून तुम्हा असं आश्वासन आम्हाला लेखी स्वरूपात दिल्याशिवाय आम्ही ती बॉडी सध्या ताब्यात घेणार नाही.
माझं नाव दादा शंकर वाघमारे, राहणार कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझ्या मुलाला पोलिसांनी उचलून नेलं. सात दिवसापूर्वी पोलिसांनी उचलून नेलं. दोन दिवस पोलीस कस्टडी दिली, तिथं म- जेलमध्ये ठेवलं आणि दोन दिवसानं सोलापूरमध्ये आणलं आणि सोलापूरमध्ये आणलं आणि अचानक आम्हाला सांगितलं तुमचा मुलगा आजारी आहे. तो आजारी बिजारी काय सुद्धा नव्हता, पण आजारी आहे म्हणून आम्हाला सांगितलं. पण दोन दिवसानं आम्ही बघितलं त्यात काय, तर त्या मुलाला खायला प्यायला येत नव्हतं, चालायला येत नव्हतं, बेशुद्ध अवस्थेत मुलगा पडला होता. दोन तीन दिवस त्याने तसंच दिवस काढला, बघितलं आम्ही. आणि चार दिवसानंतर मुलगा संपला म्हणून जाहीर करून सांगितलं आम्हाला रात्रीच्या आठ वाजता.
कशामुळे पोलिसांनी घेऊन गेलं तर काय?
तक्रार प- आमच्या माझ्या नातवाची त्या ह्याची तक्रार झाली होती, त्यामुळे ते ती माणूस हातार घेऊन हिंडायला लागला गावात. ते माणूस पडणार कुठं आहे, पोरगा लहान होता, पोरगा पळून गेला आणि त्या हातार घेऊन येण्यामुळं ती पोरं बिरगडली आणि कुठेतरी कुठेतरी दडून बसली त्या हाताराच्या बॅनं. आणि मग गेल्यानंतर पळून गेला नाही, परत पुढारी म्हणले भेतो काय ही घरला मिटवून घेतो.
कोण घेऊन फिरत होता हत्यार? नाव सांगा.
हो,
हत्यार कोण घेऊन फिरत?
ते ज्याला भांडणं केलेला होता
नाव सांगा.
नाव सांगा नाव.
तुझं नाव?
न- नवनाथ आबा जाधव याच्याबरोबर कुत्र्यावरनं भांडणं झाली होती बारक्या पोरासकट. आणि मोठ्याला तर मारहाण घरात घुसून केली. आमच्या घरात घुसून येऊन त्याच्या दोन तीन भाऊ बाया हे सगळ्यांनी मिळून भांडी कोंडी नाश केला, वाटोळ केलं आणि त्याला धरून नेलं मिटवतो म्हणून. आणि त्यांनी काय मिटवलं नाही, त्यांची ही शेवटी मरणापर्यंत त्याची पाळी आणली.
कुठल्या पोलिसांनी नेलं, कुठल्या पोलीस स्टेशनचं नाव वगैरे?
हे बघा, तिथं असताना चंदनशिव पोलीस पोलीस एक आणि देवकर पोलीस एक यांनी नेवले आणि त्याला शंभर टक्के मारले, भरपूर मारलेला आहे. त्याच्या वन दिसत्याचं आणि त्याला काय गुन्हा त्याचा भांडणात नसताना ते त्याला मारला, ते पळून गेला, त्याला मिटवतो म्हणून बोलवून घेतलंय आणि पोलिसांनी असं काम केलंय.
ठीक.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.